तू राम ने गाया तू राम ने मान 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 गाया तू राम ने गाया परमार्थं मोरणं जयं निपालं जयं I नारायण नारायण I I श्री राम जय राम जय जय राम ओ प्रभु महाराज जय राम जय जय राम सन ओ प्रभु पलंग जय राम जय जय राम हा ओ प्रभु पलंग

Ah, ah. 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 ah.

काहे बड़ाई दिखावत मोही दान तमु प्रभु बड़ा तेरा सबई फेर सबन बने गम्मा चरावत कहि तु कया बंधु लकरी ले ले हाथ काहे बड़ाई दिखावत मोही

ವಕ್ತೋಣಿ ಪಾರು ಮಣಿ ಅಚ್ಚರ ಜೀವ हा सडी संपन्न तंदव तो देती नमस्कारो नियाता ओम नमो जय जन सुरा धरा खाया गौले ने आनंद कुमार कन्हैया काहे पढ़ा यदि का वंद Down at the जवाईने विटाला प्रस्तुत केंद्र रुपयों की सेवा करना के लिए अबंद संत सम्राट जगदंबन संत श्रोमणी तो को प्रायः यंचें थापे के पंडु कानोभाग आया यंता चार प्रजाता उत्कृष्ट असा हा अवंग आपण आजच्या कीर्तन मोठी सेवे करता निवडला सुंदर असं नियोजन गेल्या चोवीस वर्षात आयोजित केला गेलेला सोहळा आणि द्वितम कृतीचा हा महोत्सव बारा वर्षांचा एक अशी दोन जपा आपली पूर्ण झाली आणि दोन जपाची पूर्ण होती आजच्या काल्याच्या कीर्तनाने आपण करायला हा थोडासा सुवर्ण योग आहे संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज काल नाही का संत सम्राट मौरी ज्ञानेश्वर महाराज सेग निवृत्तीला या निवृत्तीला महाराज सोपान काका आणि आदिशक्ती शक्ती मुक्ताबाई